अतिवृष्टीमुळे घरात पाणी शिरलेल्या परिसराची खासदार प्रणिती शिंदे यांनी पाहणी करून महापालिकेला तातडीच्या सूचना दिल्या.
शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे ब्रह्मनाथ नगर, महाराणा प्रताप नगर, मंत्री चंडक पार्क, ओम गर्जना चौक, विवेकानंद नगर, धोंडीबा वस्ती तसेच न्यू बुधवार पेठ या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचून नागरिकांचे मोठे नुकसान झाले. या भागातील अनेक सोसायट्या व घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने संसार उपयोगी साहित्याचे नुकसान झाले असून नागरिकांची तारांबळ उडाली आहे. बाजारपेठा, दुकाने आणि रस्ते पाण्याखाली गेल्याने वाहतुकीवरही मोठा परिणाम झाला. या परिस्थितीची दखल घेत खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन महापालिका आयुक्त व संबंधित अधिकाऱ्यांसोबत संपूर्ण परिसराची पाहणी केली. त्यांनी नागरिकांच्या व्यथा ऐकून घेतल्या आणि तात्काळ आपत्कालीन यंत्रणा कार्यान्वित करून नागरिकांना दिलासा द्यावा असे महापालिका प्रशासनाला स्पष्ट निर्देश दिले आणि अतिवृष्टीमुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरून दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. महापालिकेने तातडीने काम करून नागरिकांना मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.